रिकाम टेकड्या माणसाजवळ कुठलंही बोलण्यासाठी किंवा करण्यासाठी काहीच नसतं, म्हणून एक बोलायचंय म्हणून बोलायचं, विरोध करायचंय म्हणून करायचंय. एखादी गोष्ट चांगली आहे, वाईट आहे, ते का नाही केली, का करायला पाहिजे होते आणि ते गोष्टीचा फायदा किंवा तोटा काय होणार आहे, त्या गोष्टीचा इम्पॅक्ट नेमका काय होणार आहे याविषयी कुठलंही काहीही माहिती नसताना उचलली जीभ लावली टाळेला असं काम करतात वारंवार काही लोक. आपल्याला एका अशाच माणसाविषयी बोलायचं आहे आणि त्या माणसानं जी बोललेलं आहे त्यावरती आपल्याला आज विवेचन करावं असं मला वाटलं म्हणून त्यावरती बोलतोय आज. बघा, महाराष्ट्राचे किंवा विश्वाचे विश्वप्रवक्ते, जगविख्यात पेपरचे किंवा दैनिकाचे संपादक राऊताचा संजय. आता या महामहिम थोर विचारवंतांनी, ह्या विचारवंताला नेहमी बदलायची सवय आहेच, पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. uddhav thackeray यांची जी आता अवस्था आणलेली आहे ते आणले कोण, आणि उद्धव साहेबांचीच नाही, सोबत राष्ट्रवादीची आणि काँग्रेसचीही, म्हणजे याला पनवती सुद्धा म्हणता येईल आपल्याला. ही इथपर्यंत या माणसानं अवस्था आणून ठेवलेली आहे. आणि हाच व्यक्ती वारंवार काहीतरी बोलायचं म्हणून सकाळी 9 वाजता भोंगा चालू करतो आणि त्या भोंग्याच्या माध्यमातून जे काय सकाळी दररोजचं उत्सर्जन करतो ते उत्सर्जन काही प्रामाणिक त्यांचे वाचक किंवा श्राव्य करणारे लोक ऐकतात आणि तेच पुढे एक फेक नेरेटिव्ह म्हणून ते चालतं मीडियामध्ये. कारण मीडिया, चाय बिस्कुट पत्रकार जे आहेत ते सगळे यांचेच आहेत. म्हणजे काय झालं, उठला सकाळी 9 वाजता काय जे भोकला गेला त्यावरती सगळं दिवस चालू असतो. मग ते रोज काहीतरी सकाळी 9 वाजता एखादा विषय आणतात, ते विषय त्यांना हे पटत नाही पण ते विषय मांडतात आणि त्या विषयावरती परत यांचेच काही लोक त्यावरती दिवसभर बोलत असतात. कारण काम कुठलंच नाही, काम फक्त हे चालवायचं, हे काहीतरी बोलतो आणि त्याला मागून त्याला हवा घालायची, फक्त कामं सुरू आहेत. आणि यामध्येच बघा, आता बीडमध्ये राहुल गांधी आले होते म्हणे बीडला आणि परभणीला, दोन ठिकाणी येऊन त्यांनी भेट दिली. त्या दोन्ही ठिकाणच्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटना मानवी जातीला, मानवी प्रजातीला किंवा समाजाला एक माणूस म्हणून किंवा ते हिताच्या नाहीत किंवा ते मानव जातीला काळीमा फासणाऱ्या गोष्टी आहेत. याचं समर्थन कोणीही करू शकत नाही, सत्तेमध्ये असतील तेही करू शकत नाहीत आणि सत्तेबाहेर जे आहेत तेही याचं समर्थन करू शकत नाहीत, कारण ते समर्थनीय गोष्ट नाहीच म्हणून. मग या ठिकाणी बीड परभणीसारख्या गोष्टीमध्ये आता राहुल गांधी म्हणजे केंद्रामधला पप्पू हा आला आणि हे येऊन ते दोन जागी जाऊन भेटून आले.
त्यांच्या येण्यामागचा हेतू काय सर्वांना माहिती आहे. आतापर्यंत जे लोक आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून म्हणजे भारत जोडो अभियानाच्या माध्यमातून जे काही त्यांनी प्राचा नावाचा प्रचारक आणला होता हे सर्वांना माहिती आहे. हे सर्वांनी आता हे उघडं पाडलंय फडणवीसांनी आणि हे उघडंही पडलंय, ते एक्सपोज झालंय. पण आता जो संजय राऊतानं काल भुकला होता ते काय, राहुल गांधी बीड परभणी गेले म्हणून तुमचं पित्त का खवळतं? मुळात आमचं पित्त खवळत नाही, कारण पित्त पचवायची ताकद ही आमच्यामध्ये आहे, कारण आम्ही सनातनी आहोत. आमच्यामध्ये ते पॉवर आहे पित्त पचवायची. ही पित्त पचवायची गरज तुम्हाला आहे, तुम्ही तोंडानं वकता ते पित्त. आणि पुढलं बघा, समजून घ्या काय म्हणतात ते. मुख्यमंत्री म्हणून तुम्ही जिथे जायला पाहिजे होतं पण तुम्हाला भीती वाटली. त्या कुटुंबाचा माऊलीचा आक्रोश तुमच्या कानाचे पडदे फाडत नसेल तर तुम्ही निर्दयी आहात. आता बघा, ह्या प्रकरणावरती जेवढी टोकाची भूमिका घेता येईल त्या आरोपीच्या बाबतीमध्ये, कुठल्या बाबतीमध्ये ते भूमिका हे मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे आणि त्यांनी हे मानले सुद्धा. त्यांनी मोक्का अंतर्गत यांच्यावरती कार्यवाही करणार आहेत, तपास चालू आहे, सगळे काही जे कायद्याच्या गोष्टी आहेत त्या सर्व सुरळीतपणे चालू आहेत, त्यांना मदत भेटलेली आहे. पण या ठिकाणी मुद्दा असा येत असतो, एक कुठल्याही उच्च पदावरती एखादा व्यक्ती असेल तर तो व्यक्ती अशा ठिकाणी यावेळेस त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. कारण काय, महत्वाची गोष्ट असते म्हणजे त्या ठिकाणचं वातावरण याच्या बाबतीमध्ये चिघळू शकतं. कारण बघा, तुम्ही मागचं बघून घ्या, आता मागच्या 2 वर्षामध्ये जे आंदोलन उभं राहिलं मराठा आरक्षणाचं, ते आंदोलन असेल, ओबीसी आरक्षण असेल, यावेळेस त्या मंचकावरती यांनी टाळलं होतं. कारण महाराष्ट्रामध्ये फडणवीसाचा जो चेहरा एक बारामतीच्या काकाने बनवलाय, तो चेहरा हा महाराष्ट्राकरता हिताचा आहे, पण लोकांमध्ये काही त्याने एक न्यूनगंड आणि एक निगेटिव्ह चेहरा पसरवलेला आहे आणि तसे नेहमी ते फेक निगेटिव्ह करतात आणि आणतात सुद्धा समोर आणि ते लोकांमध्ये पेरायचे सुद्धा काम करतात. मग अशा ठिकाणी जर ते आले असते तर त्या ठिकाणी एक महत्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे जे सामाजिक सलोखा आहे, सामाजिक सलोखा म्हणता येईल आपल्याला किंवा एकता म्हणता येईल, कुठल्या गोष्टी असतील ह्या गोष्टी या ठिकाणी याचं राजकारण त्यावेळेस नक्की होणार आणि ते राजकारण त्यांना होऊ द्यायचं नाही, म्हणून त्यांनी आपल्याच मंत्रिमंडळातील उपमुख्यमंत्री अजित पवार यांना तिथं पाठवलं. हे मुख्यमंत्री तिथं येण्यापेक्षा सुद्धा कितीतरी मोठी गोष्ट आहे की त्या ठिकाणी फडणवीसांनी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी तिथं अजित पवारांना पाठवलं. तिथं अजित पवारांना काय, कारण त्या गावातील लोकांचा रोष जे काय होता तो रोष वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरती होता. त्यांचेच मित्र किंवा सोबती धनंजय मुंडे यांचं नाव घेतलं गेलं होतं आणि ते धनंजय मुंडे, ते चाटे आणि ते वाल्मिक कराड हे तिघही संबंधित आहेत अजित पवार गटांशी, अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी. आता त्या ठिकाणी अजित पवार येऊन त्यांचे प्रश्न विचारून, त्यांच्याशी विचारपूस करून, त्यांना काही आश्वासनं देऊन, त्यांची भेट घेऊन त्यांनी तिथं त्यांना आश्वस्त केलं की याच्या पाठीमागं कुणी असो, आमचा असो, कुठलाही असो, काय असो, आम्ही त्याला शिक्षा देणारच, त्याला मोक्का लावू, त्याला त्यांचे दोन काय असेल बाकी त्याला पूर्ण गुन्हे लावून त्यांना अटक करून टाकू. मग अशा वेळेस जो सगळ्यात महत्वाचा माणूस आहे त्या पक्षाविषयीचा किंवा त्या पक्षासंबंधीचा, तो व्यक्ती जाऊन भेटून आला आणि जे आर्थिक मदत, कायद्याची मदत जी पाहिजे होती, जे त्यांना सेक्युरिटी पाहिजे होती, ते सर्व मिळालेले. मग या ठिकाणी नेमकं राऊतांना दाखवायचं काय याच्या माध्यमातून? नेमकं फडणवीसावरतीच हा प्रत्येक रोष का ओढवतो? कारण ह्या निवडणुकापूर्वी या आघाडीला वाटायचं की सरकार आमचं बनणार आहे, ते बनलं नाही, लोकांनी कंबरक्यामध्ये लाथा घातल्या, बाहेर पाडलं. मग त्यावेळेस पुढचा मुद्दा होता, तो मुद्दा म्हणजे असा होता, आता सरकार तर यांचं बसणारच आहे युतीचं, मग अशा वेळेस सरकार यांचं असेल तर त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून फडणवीस नको. यांचं दुखणं ते होतं की सत्ता आमची नाही, आता निवडून ते आले, पण मुख्यमंत्री भाजपचा नको, भाजपचा असेल तर फडणवीस नको. का? कारण काय, फडणवीस नावाचा माणूस हा ब्राह्मणाचा आहे म्हणून विरोध नाही, फडणवीस नावाचा माणूस नागपूरचा आहे म्हणून विरोध नाही, फडणवीस नावाचा माणूस एक भाजपचा कार्यकर्ता RSSचा म्हणून विरोध नाही, कारण फडणवीस हा व्यक्ती ह्या सर्वांचं करिअर डुबवत आहे, या सर्वांना एक्सपोज करत आहे, यांच्या लाईनीत जाऊन बसत नाही. आणि फडणवीसांनी जे वारं फिरवलंय ह्या 10 वर्षामध्ये, त्या वाऱ्यामध्ये अशा कित्येक होडी, कित्येक असे मोठे मोठे मातब्बर नेते उडून गेलेत किंवा वाहून गेलेत, याची प्रचिती तुम्हाला आली असेल. ज्यांचे पूर्वी नावं होते ते आता नावं नाहीत, त्यांचे नावं आहेत ते पण नाममात्र आहेत, फक्त नावाला उरलेले आहेत. त्यांना त्यांच्यावरती आज अशी वेळ आणली आहे, त्यांचाच पक्ष आहे पण त्यांना त्या पक्षाच्या समोर आपलं नाव लावावं वाटत आहे, लागत आहे. अशी अवस्था, अशी वेळ त्या अकेला देवेंद्रने आणलेली आहे. आणि त्या अकेल्या देवेंद्रनं ह्या सर्वांचे तोंड गप्प किंवा बंद केलेले आहेत. जे तोंड, ते हात, जे बोट वारंवार त्यांच्यावरती उठले होते, वारंवार हिंदू धर्मावरती उठले होते, वारंवार मराठी अस्मितेवरती उठले होते, ते सर्व बोट आपोआप आपल्याच तोंडामध्ये गेले.
हा इथपर्यंत चालणारा हा माणूस एकेकाळी एका व्यक्तीची मक्तेदारी असणारं जे महाराष्ट्र आहे, म्हणून स्वयंघोषित जाणते राजे असतील, स्वयंघोषित चाणक्य असतील किंवा स्वयंघोषित दैनिकाचे मोठे संपादक असतील, ह्या सर्व गोष्टी महाराष्ट्रामध्ये पेरल्या गेल्या, माय बापापर्यंत त्यांना दर्जा भेटला गेला. पण शेतकऱ्यासाठी जलयुक्त शिवार देऊन ज्या व्यक्तीनं शेताच्या चेहऱ्यावरती हसू आणलं तो शेतकरी देवेंद्रला आपला राजा मानतोय. जो नोकरदार, जो शासकीय कर्मचारी आहे त्या विभागामध्ये नियमित नोकर भरती करून त्यांचा भार ज्या व्यक्तीने कमी केला तो नोकरदार त्या व्यक्तीला आपला राजा मानत आहे. म्हणजे प्रत्येक वर्ग, महिलापासून पुरुषापर्यंत, वृद्धापासून बालापर्यंत सर्वजण हे ह्या व्यक्तींना आपलं नेतृत्व म्हणून मान्य करतात. हीच मोठी पोटदुखी आहे. आणि त्या व्यक्तीला कामातून ज्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप लावून किंवा त्यावर कुठलेही अलिगेशन लावून त्यांची बदनामी करू शकत नाहीच, हीच मोठी शोकांतिका ह्या लोकांची आहे. कारण काय, आता फडणवीसावरती नेमका आरोप लावायचा काय? तो कुठली लाच खात नाही, खंडणी खात नाही, कुठले घोटाळे करत नाही, कुठं संपत्ती जमवत नाही. नेमकं मग ह्याच्यावरती जे कलंक लावायचा आहे, आरोप लावायचा आहे, आरोप लावायचा कुठला विषयच नाही, कुठला आरोप लावायचा. ज्या लोकांनी पूर्वी आपल्या राजकारणाच्या माध्यमातून जमिनी घेतल्या, मोठ्या मोठ्या इमारती उभा केल्या, कॉलेजेस, शाळा, सहकार संस्था, सहकार कारखाने काढले, पण अशाच वेळेस जर ज्यावेळेस देवेंद्रजीचं नाव येतं त्या व्यक्तीचं अजून मुंबईमध्ये घर सुद्धा नाही, ते भाड्यानं राहतात. इथपर्यंत हा व्यक्ती आहे. मग ह्या व्यक्तीविषयी याची बदनामी करायचं किंवा या व्यक्तीविषयी समाजामध्ये काहीतरी निगेटिव्ह पेरायचं, काहीतरी निगेटिव्ह नेरेटिव्ह आहे ते पसरवायचं काम हे लोक करतात. त्यांचं मुळात कामच ते आहे. समाजकारण, राजकारण, नोकऱ्या, विकास, व्यवसाय यांचं काय देणं घेणं नाही. अदानी नावाचा एक व्यवसायी जर गुंतवणूक करत असेल भारत महाराष्ट्रामध्ये, या पोटामध्ये दुखतं यांच्या. म्हणजे कुठलंही काम असू द्या, लाडकी बहीण पहिले आली होती त्यावेळेस दुखल्या पोटामध्ये यांच्याच. कुठलेही विकास कामं असतील त्यांना अडथळा आणणं, आडवं आणणं यांचंच काम आहे. पण राजशिष्टाचार काय असतो, सामाजिक सुरक्षा काय असते, आणि त्या पदावरील व्यक्ती जर अशा आता ठिकाणी गेला त्यावेळेस तेथील जी अवस्था आहे ते बिघडू शकते, शक्यता नाकारता येत नाही. म्हणून जे असे काही बिनाबुडाचे लोक बोलतात, त्या गोष्टी करतात. राहुल गांधी हे परभणीला आणि बीडला आले, राहुल गांधी केरळला सुद्धा गेले होते जाऊन जेवण करायला मटणाचं कोट्यामध्ये. एक चॅनल आहे युट्यूबचं, देशी कुकिंग, तिथं जाऊन त्यांच्याकडे वेळ आहे. आता यांचेच sanjay rautांचेच आका म्हणजेच मामू uddhav thackeray, ज्यांना uddhav thackeray, त्यांनी एका भाषणामध्ये सांगितलं होतं की हास्य जत्रा म्हणजे जे व्यक्ती जर एक कॉमेडी शो दररोज बघत असेल त्या व्यक्तींचा अभ्यास किंवा त्या व्यक्तीची विचारसरणी काय असणार आहे हे पूर्ण महाराष्ट्रात बघितलेलंच आहे. म्हणजे जे हे बिना बुडाचे का ते आरोप आहेत, त्या गोष्टी असतील, हे नेहमी बोलतात लोक, हे त्यांचं कामच बोलायचं आहे, ते बोलणारच आहेत. पण या ठिकाणी मित्रांनो आपल्याला थोडंसं सावध व्हायचं आहे. आता वेळ आहे सावध व्हायची, कारण भारताला महाराष्ट्राला धोका ही परकीयापासून नाही, आपल्यापासूनच आहे. ह्या गोष्टी समजून घ्या. जे बोलले होते की मुख्यमंत्री म्हणून तुम्ही तिथे जायला पाहिजे होतं, ज्या वेळेस मुख्यमंत्री मामू होते त्यावेळेस तुम्ही कुठे कुठे गेले होता? तुम्ही त्यावेळेस तुमच्या ऑफिसला गेला होता. त्यावेळेस तुम्ही, शरद पवार सांगतात की फक्त 2 वेळेस हा मुख्यमंत्री ऑफिसला गेला होता म्हणून, हे म्हणणारे तुम्हीच आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि माऊलीचा तुमच्या कानाचे पडदे फाडत नसेल, तुमचे निर्दयी आहात. निर्दयी कोण आहे, कसं आहे हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, सांगायची गरज नाही. ठीक आहे मित्रांनो, ही अशी गोष्ट आहे, हे एवढ्यांची ख्याती आहे ह्या लोकांची. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय हे नक्की कळवा आम्हाला. व्हिडिओ शेअर करत जा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत, एक नवीन मुद्द्यावरती आपल्याला उद्या बोलायचं आहे. तोपर्यंत सर्वांना राम राम, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.